पुण्यातील खराडी या आलिशान भागात काल मध्यरात्री पोलिसांनी छापा टाकून एक मोठी रेव्ह पार्टी उद्ध्वस्त केली. तेथून नशेचे साहित्य आणि 7 मद्यधुंद तरुण तरुणींना ताब्यात घेण्यात आले. त्यात राजकीय कनेक्शन असलेलं एक मोठं नाव आहे, ते म्हणजे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आणि शरद पवार राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर. पाहुयात आमचा हा स्पेशल रिपोर्ट. खराडी येथील एका उच्चभ्रू टॉवरच्या फ्लॅटमध्ये ही रेव्ह पार्टी सुरू होती. रात्री उशिरा गुप्त माहितीच्या आधारे पुणे पोलिसांनी छापा टाकला आणि या पार्टीमधून 7 जणांना अटक केली. यात 5 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळी सापडलेले नशेचे पदार्थ, हुक्का सेटअप, मद्याच्या बाटल्या आणि लॅपटॉप, डीजे सेट्स जप्त केलेत. हे सगळं सोशल मीडियावरून प्रमोट करून हाऊस पार्टीच्या नावाने सुरू होतं. मात्र यामध्ये ड्रग्जचा वापर होत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. यामध्ये अटक करण्यात आलेल्या व्यक्तींमध्ये प्रांजल खेवलकर हे नाव सध्या चर्चेत आहे. हे राष्ट्रवादी नेत्या रोहिणी खडसे यांचे पती आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणात NDPS कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पुणे पोलिसांकडून सुरू आहे. आयोजकांशी संबंधित इतर व्यक्तींवरही कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते.
असं काय नाही.
मॅनेजर आहे तर मी सांगतो मग. मॅनेजर आहे तर मी सांगतो.